आघाडीवर की असंच मी वाचलं होतं, the life you are living is a dream of someone. इथं जे आलेले सगळे सांगतायत ना की खरं आहे आणि आपण we should be thankful to God. आपण खरंच आभारी असलं पाहिजे की आत्ता जसं त्यांनी सांगितलं की एकशे म्हणजे आपल्याला ते हास्यास्पद वाटलं, लोकसंख्या का सांगतोय वगैरे, पण हे खरं आहे की आज आपण निवडकच आहोत आणि आपण इथे आलोय आणि आपण काहीतरी विधायक उपक्रम करतोय आणि हे कुठेतरी वेगळं आहे, वाखाणण्यासारखं आहे आणि हे कौतुकास्पद पण आहे आणि हे आपण इतरांना सांगितलं पाहिजे. जसं साखरे सरांनी सांगितलं तसं मी तर माझ्या विद्यार्थ्यांना प्रत्येक बॅचला, जसा हा ग्रुप फॉर्म झालाय तेव्हापासून मी विद्यार्थ्यांना सांगते की मैत्री म्हणजे फक्त ह्या ह्या हु हु ही ही नाही, ते आहेच, पण त्याबरोबर काहीतरी आपली सामाजिक जबाबदारी, जसे इथे ते वाक्य दोन वरची जाकीरची आहेत, फार तसा तो आहे बरं का सेन्सिटिव्ह, पण मग खाली जे मी ॲड केलं त्याच्यामध्ये, कारण आपला ग्रुप एकत्र आला आणि एका नोटवर संपला, म्हणजे त्यावेळेचं पहिलं गेट टुगेदर आपलं संपलं ते ह्या विषयावर की बाबा आपण सामाजिक बांधिलकी म्हणून काहीतरी करणार, आणि खरंच आपण करत राहिलो. आता त्यामध्ये मी, रेश्मा आणि अजून काही जण असतील की ते आम्ही सतत पुढे आहोत, म्हणजे मग फ्री आहोत का? No, we are available for the group. बांधिलकी आहे आमची या ग्रुप बरोबर. तर मग ही आमची प्रायोरिटी पण आहे. जेवढं आपलं आयुष्य महत्त्वाचं आहे तेवढंच ही मैत्री महत्त्वाची आहे आणि हा ग्रुप पण महत्त्वाचा आहे. कोणीतरी लीड घेल्या घेतल्याशिवाय हे होणार नाही, म्हणून आम्ही तिथे ॲक्टिव्ह असतो. माझं आवाहन आहे माझ्या मैत्रिणींना, मित्र तर ॲक्टिव्ह असतातच, पण तुम्ही पण या, तुम्ही पण सहभागी व्हा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही जण आता खूप लांब राहत आहेत, तर तुमच्या तिथे काही करायचं असेल तरीसुद्धा आमचा निधी, आमचा पाठिंबा, आमचं सहकार्य तुम्हाला लाभेल, यामध्ये काही म्हणजे दुमत नाही. अगदी पूर्ण सहकार्य सगळेजण तुम्हाला करतील. हसते रहो, हसाते रहो. आत्ता मला इतकं ते छान वाटलं, दीपकनी सांगितलं की कुठला ग्रुप वाचत नाही पण जय हो वाचतो. वाह, बस काय आम्ही जे काही करतो ते सगळं अगदी बस, कोणाचं तरी टेन्शन कमी होतं यार, बस झालं. एक लक्षात घ्या, पाय खेचणारे, हसणारे, चिडवणारे हजार जण असतात, पण हास्यात सामील करून घेणारे खूप कमी असतात. तो आपला ग्रुप आहे, तो असा चिरतरुण ठेवायचा आहे किती केव्हाही. आता काल सचिन जरा थोडासा आता ते लोड असतो कुठल्याही गोष्टीचा, मला म्हणलं आता लवकर परत गेट टुगेदर, म्हटलं नाही, आपण पन्नास हाफ सेंचुरी पूर्ण केली की आपण पुन्हा गेट टू गेट टुगेदर घ्यायचंय आणि खूप काहीतरी त्यावेळी अजून काहीतरी वेगळ्या एका उपक्रमाने असं आपण सगळे भारावून काहीतरी करूयात. फक्त एक लक्षात ठेवा, क्रिएटिव्हिटी, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोंगळे, तर ते तुमचे हात असे क्रिएटिव्ह ठेवा, डोकं क्रिएटिव्ह ठेवा, काहीतरी छान करू. आणि या जय हो ग्रुपला अजून एका वेगळ्या उंचीवर आपल्याला नेऊन ठेवायचं आहे. इथे तुम्हाला आता एक बॉक्स दिसत आहेत, तर हा एक आपला सामाजिक उप उपक्रम आत्ताच्या निधीतून आपण हा करतोय. अभिजित सर, मी इथे आता ते सांगतीये, ते वह्या आहेत आणि ते कुठे कशा जाणार हे अभिजित सर तुम्हाला सांगतील, पण त्या वह्या आहेत. गरजू विद्यार्थ्यांना आपण वह्या आणि पेन देतोय. त्याचबरोबर आपण स्टिकर्स तयार केलेत जय हो ग्रुपतर्फे.
सदिच्छा भेट म्हणून. तर जेवण झाल्यानंतर सगळ्यांनी तिथं थोडा हातभार लावायचा आहे. मुद्दाम ते आणलेत. एक लक्षात घ्या, इथं आणण्याचं काही कारण नव्हतं, दुकानातून ते डायरेक्ट ज्या त्या शाळेत गेले असतील, पण तुमच्यापैकी कमीत कमी प्रत्येकाने चार चार वह्यांवर स्टिकर तुमच्या हाताने चिटकवायचे. ते त्या गरजू विद्यार्थ्यांना जाणार आहेत, ज्या शाळांना अजूनही शासनाची ग्रँट नाही, अशा शाळांना ते जाणार आहेत. त्यामुळे जेवण झाल्यानंतर एक आपलं आद्य कर्तव्य म्हणून ते करायचं आहे आणि नंतर आपण संगीत खुर्ची वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करणार आहोत. तेव्हा मी बराच वेळ घेतला, धन्यवाद. तुम्ही सगळे आहात बरोबर. मला बारामतीतल्या सर्व मित्रमैत्रिणींचं खूप सहकार्य असतं. They are like my family members. आणि देव असं म्हणतात ना की रक्ताच्या नात्याने कोणाला जोडत नाही, पण अशा मैत्रीच्या नात्याने आपल्या आयुष्यात पाठवतो. तसे हे माझ्या आयुष्यात आलेले हिरे आहेत आणि I am thankful to God for that. Okay, let's enjoy the lunch.